न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आज आहेत तमाशा सम्राज्ञी सौ मंगला बनसोडे करवडीकर. आज त्या त्यांचा आज बहात्तरावा वाढदिवस आहे. खरं तर वय बहात्तर असलं तरी त्यांच्याकडे आता त्यांच्या जो आता जे जोश आहे तो सत्तावीस वर्षाच्या तरुणीला राजवेल असा जोश आहे. आज त्या सत्तावीस वर्षाच्या आहे म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून तमाशाची सेवा केलेली आहे. रसिकांनी त्यांच्यावर खूप प्रेम केलेलं आहे. या वयातही त्यांचा उत्साह एवढा दांडगा आहे. तुमचा हा उत्साह एवढा दांडगा का आहे? तुमच्या तुमच्या या तरुणपणाचं रहस्य काय?
तरुणपणाचं रहस्य म्हटल्यानंतर माझ्या सर्व रसिकांचं महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जेवढे माझे कलाप्रेमी आहेत, माझे काय का कलाकार आहेत, माझे काय फडमालक आहेत, या सर्वांचा मला जे आशीर्वाद मिळाला त्याच्यामुळं आतम आतूनपर्यंत मी टिकलेले आहे. आणि त्या सर्वांना देखील आज माझा वाढदिवस असून मला सकाळपासून मा मा सगळे कलावंत माझे महाराष्ट्रामधले, तुम्हाला सांगते, फडमालक आणि माझे रसिक रसिक प्रेम प्रेम करणारे माझ्यावर आहेत, हे सर्वांचा मी त्यांना आभार मानते की त्यांनी सकाळपासून मला पुष्कळ शुभेच्छा दिल्यात माझ्या वाढदिवसाला. त्यामुळे काय काय लोकांनी मला, वयस्कर लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे.
आत्ता तुम्हाला एवढी वर्ष सेवा करा तमाशाची, तमाशा कलेमध्ये बरेच बदल झालेत, तरीही तुम्ही ती मूळ बाज टिकवून ठेवलेला आहे. मग हा टिकवून ठेवण्यासाठी आता पुढं आणखीन काय करायला पाहिजे असतं तुम्हाला वाटतं?
आता पुढे आतापर्यंत कला मी टिकवलेली आहे माझ्या रसिकासमोर. आणि आता जरी नवीन काय आलेलं आहे ना, समजा नवीन जरी काय असलं ना, तर रसिकांना नवीन देखील आवडतं. त्यात माझे दोन मुलं आहेत, नितीन बनसोडे आणि अनिल बनसोडे, हे दोघं जण वेगळे म्हणजे रसिकांना आवडतं, ती दोघंही मुलं माझे त्यांना देतात. आणि माझा जी जुना बाज आहे ना, मी अजूनही रसिकांच्या आग्रहस्तव स्टेजवर करते.
हां, तर तुम्ही तमाशाच्या ह्या क्षेत्रामध्ये नवव्या वर्षापासून आहे. आईकडून तुम्ही कला घेतली, तर तुमची पुढची पिढी पण ह्यामध्ये निघालेली आहे आहेच म्हणजे नितीन आहे, अनिल आहे, बाकी तमाशा कलावंत ह्याच्यामध्ये यावेत या म्हणून तुम्ही अशी एखादी तुमची अशी काही इच्छा आहे का, एखादी संस्था स्थापन करावी किंवा तुम्ही कुणा तुमच्याकडे कुणा आले शिकायला तर तुम्ही गुरु म्हणून काम करणार का?
हां हां की मी आता पुष्कळ त्या शिक माणस माझी मुली शिकवलेल्या आहेत, कलावंत शिकलेले आहेत माझ्या, म्हणजे महिना दोन दोन महिने सुट्टीमध्ये रिहर्सल घेतलेली आहे मी आणि त्यांना शिकवलेलं आहे.
हां
आणि संस्था म्हटल्यानंतर काय झाले, आता चांगल्या चांगल्या घराण्यातल्या मुली देखील माझ्याकडे येतात शिकण्याकरता की आम्हाला क लावणी शिकवा, आम्हाला कला कलेमध्ये रस वाढतो असं म्हणजे.
हां तोच विषय आहे की अनेकांना शिकायची इच्छा असते पण गुरु चांगले भेटत नाही.
हां.
तुम्ही म्हणजे ह्या क्षेत्रातले महागुरु आहे.
होय होय. होय, हां.
हां, म्हणून अशा काही कलावंतांना शिकवण्यासाठी तुमचा जो मधला काळ असतो आता सुट्टीचा, त्यावेळेला काही कलाकारांनी इथे येऊन शिकवावा असे मला अनेकांच्याकडे अशा इच्छा व्यक्त केलेली आहे, म्हणून मी तुमच्याकडे ही इच्छा व्यक्त केलेली आहे.
होय. पुष्कळ, हा प हो. हो, पुष्कळ पुष्कळ मला फोन येतात, आम्ही येऊ का म्हणून.
हं.
काय काय म्हणजे पहिले पहिले मी जरा थोडी शिकवत पण होते.
हं.
हां, काय काय नवीन मुलींना, काय नवीन डॅन्सरला वगैरे पहिले शिकवत होते, कोरिओग्राफ करायची, त्यांना शिकवायची, पण आता थोडं कमी आले मी जरा थोडं.
छान छान.
<laughs>
तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.